Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सर्वांचे मार्गदर्शक तसेच राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा नारायणगावचे विद्यमान उपसरपंच आणि चोवीस तास लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होणारे योगेश उर्फ बाबू पाटे यांची शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या जुन्नर तालुका प्रमुखपदी निवड झाली. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य भागेश्वर डेरे यांची उपतालुका प्रमुखपदी आणि माजी उपसरपंच संतोषदादा वाजगे आणि ज्ञानेश्वर औटे यांची नारायणगाव शहर शिवसेना प्रमुखपदी निवड झाली. या निवडीने तालुक्यात सर्वत्र जल्लोष होत असून शिवसेनेच्या शिंदे गटाला तालुक्यातून मोठी ताकद मिळणार असल्याची चर्चा सर्वत्र होऊ लागली आहे. यावेळी नारायणगाव शहरात माजी उपसरपंच संतोषदादा वाजगे, ग्रामपंचायत सदस्य गणेश पाटे, हेमंत कोल्हे, विकासनाना तोडकर, आरिफभाई आतार, बाळा व्हावळ, अजित वाजगे, जालिंदर खैरे, ईश्वर पाटे, संतोष पाटे, पप्पू भूमकर, राजू कोल्हे खेवडे यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद साजरा केलाय.
आपले बाबूशेठ पाटे चांगली मोठी तोफ आहे.
आणि विद्यमान उपसरपंच व राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बाबूभाऊ पाटे यांची जुन्नर तालुका शिवसेनेच्या तालुका प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल खऱ्या अर्थानं एक आनंदाचं वातावरण नारायणगाव ठिकाणी या ठिकाणी पाहायला मिळतंय. खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तीमध्ये ज्या व्यक्तिमत्वामध्ये कुशल संघटक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, राजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून असो किंवा शिवसेनेच्या माध्यमातून तळागाळामध्ये सर्वात जास्ती संपर्क असताना आमचं हे युवा नेतृत्व आणि या नेतृत्वानं खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसामध्ये, युवा तरुणांमध्ये जे आगळं वेगळं नाव निर्माण केलं, खऱ्या अर्थानं आज शिवसेना एकनाथ शिंदे गटानं आदरणीय बाबूभाऊ पाटेंना एक प्रकारचा न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं आणि खऱ्या अर्थाने एक सार्थ निवड म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांच्या समवेत आमच्या नारायणगाव ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य बागेश्वर भाऊ डेरे यांची उपतालुका प्रमुखपदी निवड झाली. त्याचप्रमाणे नारायणगाव शहर प्रमुखपदी नारायणगावचे माजी उपसरपंच आदरणीय संतोषदादा वाजगे यांची निवड झाली. या तीनही व्यक्तिमत्वांना नारायणगावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीनं या निवडीबद्दल भावी वाटचालीसाठी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एवढ्या वर्षात आहे ना, आत्ता कुठेतरी ना सार्थ निवड झाली. ते बाप भाऊ आपण रात्री कधी फोन करा, रात्रीचा जरी फोन केला तरी उचलतात. त्यामुळे तालुका पदी निवड झाल्याबद्दल बाप भाऊचे हार्दिक अभिनंदन. तसेच संतोषदादा वाजगे यांची नारायणगाव शिवसेना शहर प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे पण अभिनंदन.
नारायणगावचा ढाण्या वाघ राजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबूभाऊ पाटे यांची शिवसेना तालुका प्रमुखपदी प निवड झाली. नारायणगावचाच नव्हे तर तालुक्यामध्ये शिवसेनेसाठी ज्या डाण्या वाघाची गरज होती असं खंबीर नेतृत्व शिवसेनेने आज आपल्या जुन्नर तालुक्यासाठी सर्वांसाठी बाबूभाऊची निवड करून नारायणगाव जुन्नर तालुक्याला एक सार्थ नेतृत्व दिलेलं आहे. मी आम्हा सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं बाबूभाऊंना त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.